नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. मोदी सरकारला बहुमत नव्हतं तरी मोदींनी जुगाड जमवलं आणि काल शपथविधी झाला. शपथविधीनंतर सारं आलबेल आहे अशातला भाग नाही, खतखत आहे. आणि ती खतखत पहिल्यांदाच शिंदे सेनेकडून व्यक्त झाली आहे. एकनाथ शिंदे यांच्या गटाला न्याय मिळालेला नाही अशी ओरड आता आजपासून सुरू झाली आहे. म्हणजे शिंदे सेनेचे खासदार मावळचे श्रीरंग बारणे यांनी ते थेट आरोप केला आहे की आमच्यावर आमचा दुजाभाव झाला. म्हणजे पहा, बी जे पीने अठ्ठावीस जागा लढवल्या आणि नऊ जिंकल्या. शिंदे सेनेने प पंधरा जागा लढवल्या आणि सात जागा जिंकल्या. म्हणजे शिंदे सेनेचा स्ट्राईक रेट हा जास्त आहे, भाजपपेक्षा जास्त आहे. परंतु शिंदे सेनेला फक्त एक राज्यमंत्रीपद देण्यात आलं आहे आणि जे स्वतंत्र प्रभार, फक्त एक राज्यमंत्री, तुम्ही प्रतापराव जाधव, बुलढाणा. त्यामुळे शिंदे शिंदेचे शिलेदार नाराज नाराज आणि साहजिक आहे. म्हणजे स्ट्राईक रेट जोरदार असताना ते आता तुम्ही तिकडे जतीनराम मांझी, चिराग पासवान, रामदास आठवले, रामदास आठवलेचा निवडणूक लढवली नाही आणि एकही खासदार नाही त्यांचा, तरी जे रामदास आठवले अशा लोकांना मंत्रिपद देण्यात आली. आणि ज्यांच्यामुळे आज भाजपला हे दिवस पाहायला मिळत आहेत त्या एकनाथ शिंदेंना गाजर गाजर मिळालं आहे. मी स्वतःच्या मुलालाही त्याला मंत्री मंत्रिपद करता आलेलं नाही. म्हणजे याच्यावरून तुम्ही एकनाथ शिंदेची परिस्थिती ओळखा, किती दयनीय परिस्थिती झाली आहे. एकनाथ शिंदे ज्याने उद्धव ठाकरेंना लंब केलं, म्हणजे उद्धव ठाकरेंना हात लावणं साधी गोष्ट नाही त्या काळात, अडीच वर्षापूर्वी उद्धव शिंदे म्हणजे टेरर होते. पण पण शिंदेंनी जीव धोक्यात घालून बंड केलं, यशस्वी बंड केलं. चाळीस आमदार गुवाहाटीला नेले, सरकार पाड पाडलं आणि भाजप सोबत मंत्री मुख्यमंत्री झाले. तर हे याच या सर्व धाडसाचं बळ काय, तर एक राज्यमंत्री.
म्हणजे भाजप हे प्रसाद वाटतो तो असा, ते आता सुरुवात आहे. म्हणजे शिंदेंना आता ही शिंदेंना शिंदेंना भाजपला बरोबर ओळखलंच नाही. अडीच वर्षात काय ओळखणार? आता जे शिंदेंना जे ओळख ओळखत होते ते बिचारे देवेंद्र फडणवीस हे सध्या बाजूला पडले आहेत. दिल्लीत त्यांचे चालत नाही असं दिसते. फडणवीसांची फडणवीसी चालली असती तर हे असं मंत्रिमंडळ तयार झालंच नसतं. फडणवीस हे चाणक्य माणूस आहे. कोण किती पाण्यात आहे त्यांना कळते, कोणाची किती ताकद आहे, कोण खासदार कसा आहे. तर फडणवीसांनी चांगलं मंत्रिमंडळ दिलं असतं, पण अमित शहा आणि नरेंद्र मोदी या या दोघांनी फडणवीसांशी चर्चा केलीच नाही असंच या मंत्रिमंडळाच्या आकारा प्रकारावरून दिसत आहे. आपल्या महाराष्ट्र आपल्या विदर्भातून नितीन गडकरींना घेतलं आहे, तर ते घ्या घेणं आवश्यकच होतं. तिकडे पियुष गोयल घेतला आहे, तेही आवश्यकच होतं मुंबईतला. म्हणजे हे जे काही असे चमत्कारिक लोक <laughs> घेतले आहेत ते म्हणजे अवघड काम आहे. म्हणजे आता याची रिॲक्शन उमटायला सुरुवात झाली आहे की काय होणार पुढे, कारण हे एकनाथ शिंदेची माणसं स्वस्त बसणार नाहीत. भाजपला आज जे दिवस पाहायला मिळाले ते एकनाथ शिंदेच्या बंडामुळे पाहायला मिळाले आणि शिंदे त्या बंडाची किंमत नक्की वसूल करतील. राजकारण आहे शेवटी, आणि ती जर वसूल होत नसेल तर शिंदेचे सैनिक त्यांना दुसऱ्या बंडासाठी भाग पाडतील. महाराष्ट्रात शिवसेनेचे दुसरे बंड होईल, तुम्ही लिहून ठेवा. निदान एक बंड एक कॅबिनेट तरी शिंदेच्या माणसाला द्यायला हवं होतं. एक कॅबिनेट तरी, एक कॅबिनेट आणि एक राज्यमंत्री. एकनाथ शिंदे हा एकमेव मराठा चेहरा आहे महायुतीकडे, एकमेव मराठा चेहरा जो आता या पुढच्या विधानसभा निवडणुकीत चार सहा महिन्यानंतर विधानसभा निवडणूक आहे, त्या निवडणुकीत जरांगे पाटील धूम करणार आहेत. जरांगे पाटील ही निवडणूक उलटी पालटी करून सोडणार आहेत. तर जरांगे पाटलाशी तुम्हाला टक्कर करायची असेल तुमच्याकडे मरा मजबूत मराठा नेता पाहिजे आणि जरांगे पाटलांना पर्याय एकनाथ शिंदे ठरू शकतात. त्याच जरांगे पाटलाच्या लढाईसाठी जो माणूस उपयोगात येऊ शकतो त्या त्या एकनाथ शिंदेंना तुम्ही दुखावलंय.
एकमेव मराठा चेहरा म्हणजे महायुतीकडे हा एकनाथ शिंदे आहे. अजितदादा पवार मराठा चेहरा होऊ शकत नाही. अजितदादा चेहरा अजितदादा पाटील मराठा चेहरा होऊ शकत नाही. आणि तशी अजितदादांची या निवडणुकीत फोतरीच झाली आहे. स्वतःच्या पत्नीला निवडून आणता आणता आलेलं नाही. फक्त एक सुनील तटकरे त्यांचे निवडून आले, तेही आता मंत्रिपदासाठी भांडत आहेत, त्यांना पूर्ण मंत्रिपद पाहिजे. तिकडे प्रफुल्ल पटेल म्हणतात मलाही मंत्रिपद पाहिजे कॅबिनेटमध्ये. दोघांच्या भांडणात कुणालाच काही मिळालं नाही. शेवटी फडणवीसांनी सांगितलं की आता पुढच्या पुढच्या वेळेला आपण पाहू तुम्हाला कॅबिनेट मंत्री काय देता देता येईल ते. थोडक्यात महाराष्ट्राच्या वाट्याला यावेळी असं या मंत्रिमंडळाचं ठोस असं काही मिळालं नाही. या मंत्रिमंडळात महाराष्ट्राचा चेहरा एक गडकरी सोडला तर गडकरी हे शांतिप्रिय आहेत, नेते आहेत, पण ज्यांनी क्रांती घडवली आणि आणि हे सर्व रा राजकीय ऑपरेशन घडवलं ते फडणवीस या ऑपरेशनमध्ये कुठेही दिसत नाहीत किंवा फडणवीसांचा माणूसही दिसत नाही, एकनाथ शिंदेही दिसत नाहीत. आता पुढची निवडणूक, पुढची विधानसभा निवडणूक तुम्ही एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली लढवणार आहात असं म्हणता, खरंच लढवणार आहात का? ती आता सिद्ध नाही तर वेळेवर पुन्हा प्रॉब्लेम व्हायचा. तर पुढची निवडणूक जर एकनाथ शिंदेच्या नेतृत्वात लढवणार असाल आणि जर महायुतीला जर बहुमत मिळालं तर तुम्हाला मुख एकनाथ शिंदेनाच पुन्हा मुख्यमंत्री करावं लागेल. त्यांच्या नेतृत्वात निवडणूक म्हणजे त्यांना मुख मुख्यमंत्री करावं लागेल. भाजपची तयारी आहे का की भाजप अजून दुसरा कोणी प्रा पक्षी शोधतो आहे का? सध्या चर्चा आहे ती पावडे तावडे, पण तावडे गेली या गेली पाच वर्ष महाराष्ट्राच्या राजकारणाशी फार संबंधित नाहीत. ते दिल्लीचे राजकारण पाहत आहेत ते. तर दिल्लीचं राजकारण आणि महाराष्ट्राचं राजकारण जमीन आसमानचा फरक आहे. तुम्ही तावडेंना जर महाराष्ट्रात आणाल तर महाराष्ट्रात भाजपची सत्ता गेली असं समजा, लिहून ठेवा. त्यामुळे ही जी जोडी आहे शिंदे सेना फडणवीस या दोघांना भाजपने हळूवारपणे जपलं पाहिजे, सांभाळलं पाहिजे. हे जर हातातून गेले मग भाजपचं रामनाम सत्य आहे. तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा. नमस्कार.